समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला स्वामी प्रकट दिनानिमित्त ही एक फक्त ही एक सेवा करायची आहे आणि चमत्कार बघायचा आहे. शंभर टक्के आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. मनामध्ये जे काही अडचण आहे, दुःख आहे, कष्ट आहे, तुमच्यावर खूप वाईट दिवस आलेले आहेत, ते सुद्धा ह्या एका उपायाने नाहीसे होतात. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्कीच बघायचा आहे आणि स्किप न करता बघायचा आहे. स्त्री करू शकतो, पुरुष करू शकतो, ज्याच्या मनामध्ये आहे तो संपूर्ण स्वामी भक्त किंवा दुसरे कोणी सुद्धा करू शकतात. बघा, ह्या नामस्मरणाला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. नामस्मरण का करावं, तर नामस्मरण केल्याने आपण जे शब्द बोलत असतो, देवाचं नामस्मरण करत असतो, ते ब्रह्मांडापर्यंत पोहोचतं आणि ब्रह्मांडापर्यंत पोहोचलं म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये जे संकट आहे, दुःख आहे, कष्ट आहे, त्याचं निवारण समर्थ आपले देव करत असतात. त्याच्यामुळे ज्यांना काहीच करणं शक्य नाही त्यांनी स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त आपल्याला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस आपल्याला हे एक चमत्कारिक काम करायचं आहे. आणि लिखित काम कसं करायचं म्हणजे ज्यांना काहीच करणं शक्य नाही त्यांनी जे लि वहीवर लिहिलं आपण नामस्मरण करत असतो की लिखत लिखाण काम करत असतो ते कशा प्रकारे करायचं याच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण सगळ्यांनीच पूर्णपणे बघायचं आहे. आता मी तुम्हाला सांगणार स्वामी समर्थ प्रकट दिवस एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार आहे, त्या दिवशी आलेला आहे. आणि बघा, आपल्याने काहीच करणं शक्य नाही. सा म्हणजे आता भरपूर ठिकाणी स्वामी भक्त अनंत प्रकारे खूप मोठ्या प्रमाणाने स्वामी भक्त एकवीस पारायणाचं संकल्प करून स्वामी सर स्वामी स्वामी समर्थ सारामृतचं पारायण करत आहेत. कोणाकडे कोणी एकशे आठ करत आहेत तर कोणी एक्कावन्न, कोणी एकवीस अशा पद्धतीने स्वामी समर्थ सारामृतचं पारायण चालू आहे. भरपूर संपूर्ण घरांमध्ये भरपूर ठिकाणी याचं पारायण चालू आहे स्वामी समर्थ महाराजांचं. पण आपल्याने आपल्या मनात असून आपल्याला खूप इच्छा असून तरीसुद्धा करता येत नसेल तर हे एक काम करायचं आहे. ते काम म्हणजे बघा, आता भरपूर घरांमध्ये काय असतं, कोणाकोणाकडे देव भरपूर प्रमाणात देव केलेला सुद्धा चालत नाही, कुठल्या कुठल्या ठिकाणी नवऱ्याला सुद्धा चालत नाही, सासूला चालत नाही, सारखं आपल्याला टोकत असतात की काय ग, काय सारखं सारखं देव देव करत असतो, काय दिलं त्या देवाने तुला, असं म्हटलं की आपलं मन दुखतं. त्याच्यासाठी तुम्हाला ना वही लागणार आहे, ना तुम्हाला माड लागणार आहे, ना पुस्तक लागणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त साध्या सिंपलपणाने नामस्मरण करायचं आहे. तुम्ही हे नामस्मरण तुम्ही जॉब करत असणार तर जॉब करत असताना सुद्धा करू शकतात. बा लहान बाळ असेल तर लहान बाळाला सांभाळताना सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकतात किंवा कामं करताना उठा बसता झोपता खाता पिता तुम्ही कुठंही याला काहीच नियम नाही. तुम्ही तुम्ही हे जे नामस्मरण करतात याला मानसिक धर्माचा प्र प्रॉब्लेम नाही किंवा तुम्हाला सुतक आहे, विटाळ आहे तरीसुद्धा तुम्हाला याचा काहीच नियम पाळायची गरज नाही. तुम्ही कधीही मनातल्या मनात सुद्धा करू शकतात. जेवढं तुम्हाला ऐकायला येईल किंवा मनातल्या मनात केलं तरीसुद्धा चालेल किंवा देवाजवळ पाच मिनिटं बसून माड नसताना सुद्धा तुम्ही देवाजवळ नित्यकर्म आपटून नियमितपणे एक हा नियम घ्यायचा की मला स्वामी प्रकट दिनानिमित्त माझ्याने जर काही सेवा नाही झाल्या तर मी देवाजवळ बसून माझ्या देवांचं नामस्मरण करेल, माझ्या स्वामींचं नामस्मरण करेल किंवा तुमचे जे कोणी देव असतील, जे आवडते देव असतील त्यांचं नामस्मरण केलं तरीसुद्धा तुम्हाला अनंत फळाची प्राप्ती होते आणि तुमच्या मनातले जे काही इच्छा आहे, संकट आहे, दुःख आहे, कष्ट आहे, कर्जबाजारीपणा आहे ते संपूर्ण नाहीसे होतात. हे शंभर टक्के गॅरंटी आहे आणि भरपूर स्वामी समर्थ सेवा जे सेवकरी आहेत त्यांचा अनुभव आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला करणं शक्य असेल तर नक्कीच आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. खूप श्रद्धेने करून बघा, अनुभव येतोच. बघा ज्या वेळेस आपण समजा आता तुम्ही अकरा माळी तुमच्या घरामध्ये माळ आहे आणि तुम्ही अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करत आहे किंवा रघुवीर स्वामी समर्थांचं माळांचा जप करतो आणि आपल्या मनात वाईट विचार आहे, वाईट मिटा आपण नामस्मरण करत असतो, लोकांबद्दल वाईट विचार करत असतो, लोकांबद्दल वाईट बोलत असतो, तर त्याचा काहीच उपयोग नाही. भलेही तुम्ही पाच मिनिटं देवाजवळ बसा, पाच मिनिटं देवाजवळ बसून खूप मनाने श्रद्धेने मन एकाग्रित करून जर तुम्ही नामस्मरण केलं तर ते नामस्मरण पूर्ण ब्रह्मांडापर्यंत पोहोचतं. आपल्या आजूबाजूला त्याचं कवच तयार होतं आणि त्या कवचने आपल्या आयुष्याचं कल्याण होतं, सोनं होतं आणि आपल्या आयुष्यातल्या आलेल्या संकटांचं, दुःखांचं नाश नक्कीच हे नामस्मरण करत असतं. त्याच्यामुळे जर तुम्हाला जर ही का काही सेवा करणे जमली नसेल किंवा तुम्हाला करण्याची खूप इच्छा असेल तर नक्कीच हे नामस्मरण करायला सुरुवात करा आणि अनुभव घ्या. बघा तुम्हाला अनुभव येत म्हणजे ह्या नामस्मरणाचा जो अनुभव आहे, स्वामी समर्थ महाराजांचा नामस्मरण नामस्मरणाचा जो अनुभव आहे तो अतिशय प्रचंड आहे आणि भरपूर स्वामी भक्तांना याचा अनुभव येतोच येतोच. बघा तुम्ही सुद्धा अनुभव घेऊन बघा. ज्या वेळेस आपण देवांचं नामस्मरण करत असतो, खूप मनाने आणि श्रद्धेने मनातल्या मनात देवांचं नामस्मरण करत असतो, त्यावेळेस आपण आपण जे बोलत असतो, कधी कधी बघा महिना महिनाभर आपण सतत नामस्मरण करत असतो, उठ्ठा बसता कधीच कोणाचा वाईट विचार आपल्यामध्ये येत नाही, आपल्या आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही चांगला विचार येत असतो, कधी कोणाचं वाईट व्हावं असं सुद्धा आपल्या डोक्यामध्ये कधीच येत नाही नामस्मरण चालू असताना. किंवा आपण जे स्वयंपाक करतो त्याच्यामध्ये सुद्धा नामांचं देवाचं नामस्मरणचं प्रभाव पडत असतो, ऊर्जा पडत असते. आपण काही कामं करत असतो किंवा कोणाबद्दल चांगला विचार करत असतो तरीसुद्धा आपले जे नामस्मरण चालू असतात त्या व्यक्तीला सुद्धा त्याचा फायदा होत असतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला काही करणं शक्य नसेल तर नामस्मरण नक्कीच आपल्याला करायचं आहे. आणि दुसरं म्हणजे दुसरी सेवा जी आहे ती म्हणजे बघा, ज्यांना आता नामस्मरण करताना सुद्धा आपल्या मनामध्ये कधी कधी वाईट विचार येतात. आपण काही देव नाही की आपल्या मनात वाईट विचार येणार नाही, पण ज्या वेळेस आपण स्वामी समर्थ महाराजांचं नाम लिखित नामस्मरण करत असतो त्या नामस्मरणामध्ये ज्यावेळेस आपण लि लिखाण करत असतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये फक्त लिहिण्याचे विचार येत असतात, ते शब्दांचे विचार येत असतात. त्यामुळे लिखित नामस्मरण नामस्मरणाला सुद्धा तेवढंच प्रभावशाली प्रभावशाली जी सेवा आहे ती सुद्धा आहे, तर तुम्ही ती सुद्धा करू शकतात. ती सेवा करताना तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक पुस्तक घ्यायचं किंवा एक वही घ्यायची, शंभर पानाची घ्यायची, दोनशे पानाची घ्यायची, जेवढं तुम्हाला लिहायचं आहे तेवढं तुम्ही लिहू शकतात ना. म्हणजे स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त प पर्यंत लिहू शकतात किंवा त्याच्या अगोदरसुद्धा म्हणजे कंटिन्यू तुम्ही ही वही तुमच्याजवळ ठेवली तरीसुद्धा चालेल. तर काय करायचं, एक वही घ्यायची, शंभर पानांची घ्यायची, दोनशे पानांची घ्यायची, जशी तुम्हाला घ्यायची तशी घेऊ शकतात. दुसरं काहीच तुम्हाला तुमच्याकडे जमत नसेल, तुमच्या देवाची, जे तुमचे गुरु आहे, तुमचे देव आहे, तुमचे आवडते देव आहे, आता स्वामी समर्थ महाराज आहे किंवा गणपती बाप्पा आहे किंवा रघुवीर स्वामी समर्थ आहे किंवा राम आहे, तर तुम्ही काय करायचं, एक वही घ्यायची. ती वही घेतल्यानंतर देवांजवळ ठेवायची. देवांजवळ ठेवल्यानंतर पुढच्या पानावर स्वस्तिक काढायचं आणि नंतर ना लिखाण करत असताना <clears throat> लिखाण करत असताना आपल्याला कधीही न ज्यावेळेस तुम्ही लिखाण करत ना त्यावेळेस आपल्याला गादीवर नाही बसायचं आहे, गादीवर नाही बसायचं, खाली बसून तुम्ही करू शकता. जर तुम्हाला असं खाली बसता येत नसेल तर तुम्ही स्टूलवर वगैरे सुद्धा बसू शकतात, फक्त गादीवर आपल्याला बसायचं नाही नामा लिख लिखाण करत असताना. तर काय करायचं, वही घ्यायची, स्वस्तिक काढायचं, देवाजवळ ठेवायचं आणि त्याच्यावर लिखायचं. अगोदर आपल्याला आपल्याला काय करायचं, वार लिहायचा आहे, तारीख लिहायची आहे आणि गणेशाय नमः किंवा कुलदेवताभ्यो नमः असा मंत्र लिहून स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण आपल्याला चालू ठेवायचं आहे. चालू ठेवत असताना, लिहित असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असा मंत्रसुद्धा तुम्ही लिहू शकतात. किंवा ओम गण गणपती नमः किंवा ओम श्रीराम, ओम श्रीराम, ओम श्रीराम असं तुम्ही लिखाण करायचं. हे तुम्ही लिखाण करत असताना बघा, तुम्ही एक पान केलं, एक पेज केलं तरीसुद्धा चालेल, दोन पेज केलं तरीसुद्धा चालेल. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, अर्धा तास मिळो, पंधरा पंधरा मिनटं मिळो दिवसामधून किंवा रात्रीच्या टायमाला, त्यावेळेससुद्धा तुम्ही थोडंसं लिहिलं तरीसुद्धा चालेल. तर हे असं रोज नित्यनियमाने एक नियम करायचा आणि हे नियम करत असताना बघा तुम्हाला खूप चांगली प्रचिती येते, अनुभव येतो. कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये, कुठल्या ना कुठल्या क्षणी स्वामी समर्थ महाराज तुम्हाला दर्शन देतात किंवा जे तुमचे गुरु असतील त्यांचा अनुभव तुम्हाला नक्कीच येतो. हा भरपूर जणांचा अनुभव आहे. बघा, ज्यावेळेस मी प्रेग्नंट होती त्यावेळेस माझी काकू श्रीराम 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 असं लिहायची. खूप असं त्यांनी खूप लिखाण केलेलं आहे, खूप नामस्मरण केलेलं आहे. तर त्यांना काहीतरी अनुभव आलेला असेल, मी त्यांना काही विचारलं नाही, पण त्यांनासुद्धा काहीतरी अनुभव आला असेल. ते नेहमी ज्या त्यांना जेव्हा पण वेळ मिळायचा त्यावेळेस ते श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम असं लिह लिहत असायच्या. आणि काय करायचं, तुम्ही ते जे वही असते ती अक्कलकोटमध्ये सुद्धा मिळते किंवा स्वामी समर्थ केंद्रामध्ये किंवा स्वामी समर्थ केंद्र असतं तिथं विचारायचं, तुम्हाला ती वही मिळून जाणार. आणि जर नसेल तुम्हाला तिथून आणाय आणायची तर आपण काय करायचं, आपल्या घरातली जी छोटीशी वही असते, छोटीशी वही असते किंवा मोठी असते ती घ्यायची आणि त्याच्यावर सुरू करायचं. आणि ते नंतर ती वही भरल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडेल की आता ही वही भरली तर आता ही वही भरल्यानंतर आपण ही वहीला कुठं ठेवायचं. तर बघा, बघा, आपण ज्यावेळेस हे नामस्मरण करत असतो तर हे नामस्मरण आपण स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करत असतो तर कुठल्याही कुठल्याही क्षणी आपल्याला आपले स्वामी समर्थ महाराज, आपले भगवंत आपल्याला तिथं बोलवतात महाराज आणि अक्कलकोटला. आणि त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही कधीही अक्कलकोटला जाणार तोपर्यंत ती वही सांभाळून ठेवायची, ती संपूर्ण भरल्यानंतर तिला सांभाळून ठेवायची, आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची किंवा आपल्या घरातल्या जे देवघर आहे त्याच्या खाली ड्रॉप असतो त्या ड्रॉपवर ठेवाय मध्ये ठेवायची, त्याला धूळ लागू द्यायची नाही, स्वच्छ ठेवायची आहे, व्यवस्थित चांगल्या जागी ठेवायची आहे, जिथं कोणी उंदरं कतरणार नाही अशा ठिकाणी ठेवायची. आणि जर तुम्हाला योग आला, स्वामी महाराजांनी तुम्हाला अक्कलकोटला बोलवलं तर त्या ठिकाणी जायचं. औदुंबर वृक्षाचं झाड आहे, औदुंबर औदुंबर वृक्षाचं झाड आहे अक्कलकोटला, त्या ठिकाणी खालच्या साईडला, मंदिरच्या खालच्या साईडला एक असं घर म्हणजे असं शॉप आहे, म्हणजे घर आहे, छोटंसं रूम आहे, त्या ठिकाणी ह्या वह्या जमा केल्या जातात. तर अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही ह्या वह्या जमा करू शकतात. बघा, ह्या लिखित नामस्मरणाला अत्यंत प्रचंड असा अनुभव आपल्याला येतो. बघा, करून बघा, ह्या दोनमधून तुम्ही एक सेवा जर केली स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त तरीसुद्धा सम समर्थ तुमची इच्छा, तुमची आकांक्षा, तुमचे दुःख, कष्ट, दारिद्र्य संपूर्ण नाहीसं होतं. अनुभव घेऊन बघा, खूप चांगली सेवा आहे, खूप प्रचंड प्रभावशाली सेवा आहे, अतिशय उच्च कोटीची अशी ही सेवा आहे. तुम्ही करून बघा, अनुभव घेऊन बघा, खूप सुंदर असा अनुभव आपल्याला येत असतो. ही सेवा करताना मनाला शांतता तर लागतेच, पण आपल्या आयुष्याचं कल्याणसुद्धा नक्कीच होतं. असा नियमच करून घ्यायचा की मला रोज थोडंसं का असेना पण नामस्मरण करायचं आहे, लिखणकाम करायचं आहे. बघा, तुमच्या आयुष्याचे वाईट दिवस आहे, वाईट दिवस तर संपणारच, पण तो तुमचं खूप चांगलं चांगलं होत चालणार आणि तुम्हाला याची प्रचितीसुद्धा येणार. तर नक्कीच तुम्ही हे करणार. स्वामी समर्थ के स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त काहीच करणं शक्य नसेल तर ह्या दोन सेवा करून बघा, खूप अति उच्च कोटीची सेवा आहे, करून बघा, अनुभव घेऊन बघा. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.